काही आताच दक्षता समितीच्या सदस्यांची कार्यशाळा झाली, तर ही दक्षता समिती नेमकं काम कशी करते आणि आता सण येत आहेत तर विशेषतः गणेशोत्सव येतो, तर त्या काळात या समितीचं काम कसं चालतं आणि त्याच्यात महिलांचा सहभाग कसा असतो हे सांगा.
ॲक्च्युली पोलीस स्टेशनच्या स्तरावर दक्षता समिती स्थापन केली जाते. त्यामध्ये समाजसेविका, डॉक्टर्स, टीचर्स आणि पोलीस अधिकारी यांचं एक कमिटी असते दहा पंधरा जणांची. त्यामध्ये आपल्या सार्वजनिक अ, असे सण वगैरे येतात, त्यावेळी आपण काही मॉबसाठी म्हणा किंवा अवेअरनेस करण्यासाठी ह्यांना आपण बोलवलं बोलवलं जातो आणि आम्ही सुद्धा जातो. आता आता येणारा सार्वजनिक गणपती उत्सव आहे, म्हणजे गणेश उत्सव आहे, त्यामध्ये आम्ही काय करतो, मंडळांना भेटी द्यायचं, महिला आणि मुलांच्यासाठी अ, एक वेगळं लाईन बनवायची, म्हणजे त्यांच्यासाठी सेपरेशन करून त्यांची एंट्री वेगळी करायची. चेन स्नॅचिंगसाठी विशेषतः त्यांनी कॅमेरा लावायला सांगायचं, सीसीटीव्ही कॅमेरे, ज्यामध्ये कधी कशी अशी दुर्घटना होऊ नये की चोरी व्हावी, चेन स्नॅचिंग व्हावी, याबद्दल आम्ही माहिती देतो. अशा प्रकारे काम करते दक्षता समिती.
अ, त्याच्यात साधारण किती सदस्य असतात आणि अ, म्हणजे एकूण वर्षभर त्याचं काम कसं सुरू असतं दक्षता?
वर्षभरामध्ये ज्या काही सार्वजनिक अ, सण वगैरे येतात त्यांना भेटी द्यायचं, त्यांना बोलवून मीटिंग घ्यायची पोलीस स्टेशनला. विशेषतः महिलांच्या आणि बालकांच्या संदर्भात आपण त्यांना गाईड करतो की मुलं मुलं कुठं मिसिंग होऊ नये, चो म्हणजे कुठं आता ते ह्युमन ट्रॅफिकिंग आहे तसं कुठं मुलांना अ, उचलून घेऊन जाऊ नये, गोड बोलून त्यांच्या याच्याबद्दल आम्ही माहिती देतो. त्यामध्ये वर्षभरात त्या वारंवार महिन्याला मीटिंग होत राहते दक्षता समितीच्या. ते आपण ते समाजसेविका, डॉक्टर्स, टीचर्स यांच्याकडून तो अवेअरनेस आपण प्रोग्राम शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये राबवला जातो मग त्याचा.
मग दक्षता समिती सणांच्या काळात विविश- विशिष्ट ठिकाणी भेट देते का किंवा असं प्रोग्राम आयोजित वेगळे केले जातात का जनजागृतीसाठी?
हो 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 वेगवेगळ्या प्रकार, हा शाळा, महाविद्यालय, जसं आता एन डी पी एस वगैरे आले किंवा ते आता त्याच्यासाठी पण आपण अ, मो- मोर्चे हे काढतो, अ, आपले रॅली काढतो, जागृती रॅली, जागृती रॅली असते, त्यामध्ये ती काढून आपण त्यामध्ये बाहेरच्या लोकांचा म्हणजे महिलांचा सुद्धा सहभाग कसा कोणत्या प्रकारे करता येईल त्याचा सुद्धा आपण प्रयत्न करतो आणि त्यांना सामावून घेऊन आपण एक जनजागृती रॅली सुद्धा काढतो की अ, अंमली पदार्थापासून कसं सुरक्षित राहावं ह्याच्या बाबतीत अवेअरनेस चालू असतो आमचा.
रॅली असते. अ, या सगळ्याला मग लोकांचा प्रतिसाद कसा आहे? म्हणजे जेव्हा तुम्ही अप्रोच करता याच्यासाठी तेव्हा
खूप चांगला भेटतो मॅडम, सगळे सगळे येतात, सगळे भेटतात, चांगले रिस्पॉन्स भेटतो. कॉलेज महाविद्यालयांमध्ये पण आम्हाला प्रिन्सिपल, टीचर्स, त्यांची कमिटी, पालकांची कमिटी, टीचर्स पालकांची कमिटी असते, त्यांचा सुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स भेटतो आम्हाला.
आणि ही दक्षता जी कमिटी आहे याच्यात आपण व्हेरिएशन का घेतलं, कारण प्रत्येक जे डिपार्टमेंट आहे, शाळेतले शिक्षक असतील किंवा आता हे डॉक्टर्स आहेत, लॉयर्स आहेत, असे चार पाच वेगवेगळ्या व्हेरिएशनचे लोक आपण घेतले जेणेकरून त्यांना पुढे त्यांच्या ह्याच्यामध्ये गाईड करता येईल म्हणून
हम्म, म्हणजे त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये ते सुद्धा माहिती दे- देऊ शकतात.
देऊ शकतात. त्याकरिता असं व्हेरिएशन मध्ये
व्हेरिएशन प्रोग्राम मध्ये ठेवतो आपण मग दक्ष.
मग आता जेव्हा खूप मॉब जमा होणारे सण असतात तेव्हा या दक्षता समितीचे आव्हानं वाढतात का, की कसं असतं? म्हणजे गणपतीचं असतं की मंडळांसाठी रांगा लागलेल्या असतात लोकांच्या, की तिथे आणि सगळ्यांना पोहोचणं शक्य नसतं पोलिसांना, मग अशा वेळी दक्षता समिती नेमकं काम कसं करते?
हो
आता जशी आपण आता मीटिंग घेतली ना, यामध्ये जशी माहिती आपण दिली तीच माहिती आपण त्यांना प्रोव्हाइड केल्यावर ते आपण पोलीस मित्र म्हणून एक तुम्ही बघता, जसं तेच पोलिसांचाच एक भाग म्हणून जशी ते आपल्याला मदत करतात तसंच या कमिटीच्या लोकांकडून आपल्याला तशी मदत होऊ शकते. कारण सगळ्याच ठिकाणी पोलीस पोहोचू शकत नाही, तर या दक्षता समितीचे जे सदस्य असतील त्यांच्या मार्फतीने, त्यांच्यापेक्षा जे खालच्या लेवलचे किंवा कॉमन माणसं असतील त्यांच्या मदतीने आपण सगळं एकत्र करून या कार्यक्रमाच्या वगैरे आपण सगळ्या गोष्टी एकत्रित निर्णय लावू शकतो, म्हणजे शेवटपर्यंत व्यवस्थित करता येतात त्या सगळ्या गोष्टी.
परत या मंडळांचे अध्यक्ष असते किंवा कमिटी असते त्यांच्या पोलीस स्टेशनला बोलवून सिनियर पी आय, आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पी I, L N O वगैरे, ऍडमिन पी आय वगैरे ह्यांच्याकडून सुद्धा आपण त्यांना मार्गदर्शन देत असतो, सूचना देत असतो की मंडळांमध्ये किंवा सार्वजनिक उत्सव असतो त्यामध्ये महिलांच्या बालकांच्या कशा प्रकारे सुरक्षितता घेता येईल या प्रकारच्या सूचना सुद्धा आपण दिलं जातं त्यामध्ये.
अ, आत्ताची जी कार्यशाळा झाली ते म्हणजे आता मेसेज पुढच्या सगळ्या सदस्यांपर्यंत तुम्ही पोहोचवणार आहात आणि मग आपण असं म्हणू शकतो की पुढचा जो सणाचा काळ आहे त्याच्यामध्येही सगळे दक्ष राहतील.
ओके, सगळ्यांसाठी.
हा, आणि याचा फायदा नक्कीच सगळ्या सणासुदींना, सामान्य लोकांपर्यंत त्याचा पोहोच झाली की म्हणजे आम्हालाही काम करायला जरा असं सोपं जाईल, सगळ्याच लोड पोलिसांवर येणार नाही.
म्हणून हे दक्षता समितीमधल्या बाहेर म्हणजे आपण घेतो सदस्य वेगवेगळ्या फील्डमधले असतात, त्यामुळे त्यांच्या फील्डमध्ये त्यांनी एक ब्रँच वेगळी करू शकतात की त्या इथल्या त्यांच्या ती कमिटीचे त्या प्रमुख राहू शकतात, त्या गाईड करू शकतात. अशा प्रकारे चेन बन-, बनत जाते व प्रत्येकांना ते गाईड करत आपण तिथपर्यंत पोलीस पोहोचू शकत नाही जिथपर्यंत ह्या महिला पोहोचू शकतात आपल्या. कारण आम्हाला लॉ ऑर्डर पण सगळ्याच गोष्टी, आता सार्वजनिक सण असला म्हणजे सगळंच लॉ ऑर्डर इश्यू सांभाळावा लागतो. त्यामुळे आपण प्रमुखांना किंवा अध्यक्षांना बोलवून या समितीच्या थ्रू आपण सगळी माहिती देऊन आपली जनजागृती चालू असते.